बदनापूरजवळ रस्त्याच्या कडेला नवजात बालिकेला टाकून दिल्याची धक्कादायक घटना, बाळाला रुग्णालयात केले दाखल. जालना ते छत्रपती संभाजीनगर रोडवरील निरंकारी पेट्रोल पंपाजवळ रस्त्याच्या कडेला एका नवजात स्त्री जातीच्या जिवंत अर्भकाला टाकून दिल्याची धक्कादायक घटना 1 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री उघडकीस आली. शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी त्या बाळाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. रात्री एका इसमाने डायल 112वर फोन करीत या घटनेची माहिती दिली. त्यानंतर तात्काळ रात्रगस्त करणारे सहाय्यक फौजदार डोभाल आणि पोलीस नाईक वेलदोडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता अंदाजे 5 दिवसांची मुलगी जिवंत अवस्थेत रस्त्याच्या कडेला आढळून आली. पोलिसांनी तातडीने तिला सरकारी दवाखाना बदनापूर येथे आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जालना येथे हलवले. प्राथमिक तपासात कोणीतरी अज्ञात पालकांनी अपत्य जन्माची लपवणूक करून नवजात बालिकेला टाकून दिल्याचं स्पष्ट झालंय. या कृत्यामुळे बालिकेच्या जीवास आणि आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाल्याने अज्ञात पालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक M2 Survase यांच्या मार्गदर्शनाखाली API Karewad madam करतायत. तपास कार्यात सहाय्यक फौजदार गोविंद ढोबाल, पोलीस नाईक राजेंद्र वेलदोडे आणि आधार भिसे सहभागी आहेत.